कोल्हापुरात सगळे विषय हार्डच असतात, त्यातला विषय हार्ड म्हणजे धनंजय महाडिक युवा शक्तीची दहीहंडी. दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी या नावानं ही दहीहंडी प्रसिद्ध आहे आणि भरपूर प्रतिसाद नागरिकांचा ही दहीहंडी पाहण्यासाठी मिळत असतो. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत कोल्हापूरची धनंजय महाडिक युवा शक्तीची तब्बल तीन लाखांची दहीहंडी कोणी फोडली. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा दसरा चौकात दरवर्षी ही दहीहंडी लावली जाते आणि त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाची सुद्धा रेलचेल असते आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित नागरिक ह्या दहीहंडीच्या गोविंदा पथकांना प्रतिसाद देत असतात. दहीहंडी हा एक साहसी खेळ आहे आणि मुख्य म्हणजे त्यासाठी वाघाचं काळीज लागतं. हे बघा, हाच तो क्षण ज्या ज्यावेळी थोडक्यात ही दहीहंडी फोडायची चुकला गेली आणि हा कुठला ग्रुप आहे ज्याच्याकडून ही थोडक्यात संधी हुकली गेली ती तुम्ही मला सगळ्यांनी कमेंटमध्ये कळवायचं आहे, नक्की कळवा. आणि तुम्ही कुठल्या ग्रुपचे फॉलोअर आहात, कुठल्या ग्रुपला तुम्ही मानता दहीहंडीच्या, ते पण मला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. आणि कोल्हापुरात तर साहसी खेळांचं माहेरघरच आहे कोल्हापूर, त्यामुळे नक्की पहा कोण दहीहंडी फोडतंय ते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीची दहीहंडी पण चुरशीचीच झाली आणि विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातीलच गडहिंग्लज या शहरातील दोन पथक जे आहेत, एक संघर्ष ग्रुप आणि दुसरा नेताजी पालकर ग्रुप, यांच्यामध्ये सातत्यानं ही दहीहंडी फोडण्यासाठी स्पर्धा सुरू असते आणि यावर्षी पण हेच पाहायला मिळालं. संघर्ष आणि नेताजी पालकर या दोन भव्य ग्रुपमध्ये हा स्पर्धेत जोरदार स्पर्धा सुरू झाली आणि शेवट कोण फोडतंय ते तुम्ही पाहाच. भावा कसं आहे, पहिल्यांदा जरा दहीहंडी फोडाय सगळ्याचनी थोडं अपयशी झाले, त्यामुळे कुणालाच ती पहिला जी उंची होती त्या उंचीला दहीहंडी फोडायला जमली नाही. थोडक्यात थोडक्यात चान्स हुकला गेला. मग नंतर काय केलं, जरा दहीहंडी खाली घेण्यात आली आणि त्याच्यानंतर ड्रॉ पद्धतीनं ज्याचं ज्या नाव ग्रुपच्या नावाची चिठ्ठी निघेल त्यानं ती दहीहंडी फोडायची. आता सात थर हे किरकोळ आहेत व आमच्या भागातल्या गोविंदा पथकांना, त्यामुळं कमीत कमी सात थर ते कोण ना कोण ग्रुप लावतोयच. त्यामुळं इथं खरं चार शेवटचे जे गोविंदा पथकाची नावं निघाली त्यातील पहिलाच ज्याचं नाव येईल तो ही दहीहंडी फोडणार हे कन्फर्मच होतं. आणि कसं आहे माहिती आहे, गडहिंग्लजमधील संघर्ष ग्रुप आणि नेताजी पालकर ग्रुप हे जवळपास कित्येक वर्ष त्यांनी हा खेळ जिवंत ठेवला आणि याच्यामध्ये सातत्य ठेवलं आणि या दहीहंडीला सन्मान प्राप्त करून दिला, गोविंदांना ट्रेनिंग दिलं व्यवस्थित. त्यामुळे या दोन ग्रुपचं नाव हे गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यांना परिचित आहे. त्यामुळे चुरूस ह्यांच्यातच असते अहो, हे आम्हाला माहिती आहे. सुरुवातीला सलामीच काही पथकानं सहा थरांची आणि सात थरांची दिली होती, त्यामुळे कमीत कमी सात थर लागणारच हे पब्लिकला माहितीच होतं. आणि कोल्हापूर पब्लिकनं ही दहीहंडी इतक्या जबरदस्त पद्धतीनं प्रतिसाद देऊन एवढ्या उंचीवर नेली होती की प्रत्येक वेळी जसं I P एलला श्वास रोखले जातात मॅचला, तसं अक्षरशः गोविंदा वर गेल्यावर आपणच त्या ठिकाणी आहे का काय अशा भावना या नागरिकांच्या मनात होत्या. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम पण चांगलं झालं. विशेषतः शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिकं दाखवली गेली. हलगी पथक होते, ढोल ताशा होते, सार्थक क्रिएशनचा नृत्याविष्कार होता. त्यामुळं एकंदर काय एक सांस्कृतिक पर्वणीच होती. त्यामुळे दरवर्षी लोक आतुरतेने या दहीहंडीची वाट बघतात आणि शेवटी चान्स मिळाला. शेवटची एक फूट दहीहंडी खाली घेतल्यानंतर मला वाटते सव्वा दहाच्या सुमारास संघर्ष ग्रुपला ती संधी मिळाली आणि संघर्ष ग्रुपनं त्या संधीचं सोनं केलं बरं का. आणि संघर्ष ग्रुपनं ती दहीहंडी आणि ते बक्षीस मिळवलं. म्हणजे गडहिंग्लजातली जी ही दोन पथकं आहेत त्यांच्यातली चुरस आज पण दिसली आणि त्यांच्यात एक नंबर आणि दोन नंबरसाठी एक नंबर ह्यावेळी संघर्षनं पटकावला. महिलांची पण उपस्थिती, युवतींची उपस्थिती, लहान मुलांची उपस्थिती भरपूर होती. त्यामुळं पूर्ण दसरा चौक हाऊसफुल झाला होता बघा. कोल्हापूर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या गावातनं लोकं आले होते दहीहंडी बघायला. आणि शेवटी हा एक खेळ आहे आणि साहसी खेळ आहे, त्यामुळं ह्याच्यासाठी सराव लागतो आणि तो सराव जो सातत्यानं करतो आणि संयम जो ठेवतो शेवटपर्यंत, कारण एवढ्या सगळ्या पब्लिकसमोर हे करणं हे हे मित्रांनो जोक नाही, लक्षात ठेवा. कारण पब्लिक असते, टेन्शन असतं आणि त्यांच्यासमोर हे एवढ्या टॉपला जायचं, दहीहंडी फोडायची आणि खालत्या सगळ्या थरांमध्ये तेवढी एक वाक्यता ठेवणं म्हणजे हे बघताना तुम्हाला जे अनुभव येते ना तो एक वेगळाच अनुभव असतो. त्यामुळं हे असे खेळ सातत्यानं झाले पाहिजेत. आणि यावेळी माहिती आहे का तुम्हाला, ठाण्यामध्ये जय जवान पथकानं, गोविंदा पथकानं दहा थर लावण्याचा तब्बल प्रयत्न केला. दहा थर चेष्टा नाही. हे बघा इथं तीन थर लावलेत बघा, वरचे तीन इक्के याला म्हणतात, चार थर लावले जातात असे वरचे जे एकावर एक असे तीन चार असे थर लावून टॉपची दहीहंडी केली. आणि हे बघा हे संघर्षनं दहीहंडी फोडल्या जातो. आनंदीचा क्षण पहा आणि चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करा. आणि दरवर्षी तुम्ही अशा साहसी खेळांना प्रोत्साहन द्या तरच हे खेळ टिकतील, वाढतील आणि या गोविंदा पथकांचा आणि साहसी खेळांचा सन्मान होईल. आणि दहा थर लावलेली दहीहंडीसुद्धा बघा. आणि इथून पुढे अपेक्षा करूया की पुढच्या वर्षी आठ, नऊ, दहा इतके थर लावले जातील. धन्यवाद सर्वांना. जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.